हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजले आहेत सकाळचे आठ साडेआठ आणि मम्मी इथं उठल्या उठल्या पॅटर्न कट करू राहिली. म्हणजे मम्मीचं आवरलंय बाकीचं.
माझी आंघोळ झाली, चहा पाणी झाला.
हां, आणि आता मम्मी पॅटर्न कट करू राहिली. मम्मीचं काम पण चालू आहे.
कारण आता उद्या बड्डे आहे, मग उद्या टाइम नाही भेटायचा, आजच कट करून पार्सल भरणार आहे.
पार्सल भरून द्यायचे.
आणि आता पार्सल कट करायला बसले.
अजून भरपूर पार्सल कट करायचे बाकी आहे.
आणि मग
मम्मीने आताशी सुरुवात केली आहे.
आणि मग पार्सल कट केले का आज आज म्हणजे टेन्शन जाईन मग उद्या परत बड्डे बड्डेचा आपल्याला टाइम बी भेटणार नाही.
हम्म. आ- आणि मम्मीचे पॅटर्न खूप छान आहे. मी स्वतः सुद्धा मम्मीचे पॅटर्न वापरते. मम्मीने मला पण पॅटर्न दिलेले ब्लाऊज शिवायला. एक सुद्धा ब्लाऊज चुकत नाही, खराब होत नाही. आणि ज्यांना कोणाला जास्त शिवायला पण येत नाही ते सुद्धा परफेक्ट ब्लाऊज शिवू शकता मम्मीच्या पॅटर्नवरती.
एकदम भारी, म्हणजे एकदम आम्ही जे माप वापरतो तसेच घरगुती माप मी तयार करून देते.
हम्म, आणि ज्यांना कोणाला घ्यायचे असेल ना तर मी त्या स्क्रीनवर नंबर देईन, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि घ्या. तर आता शिवांश आलाय आणि वीरा खूप खुश झाली आहे.
आ, दादाच्या पुढं
शिव कोण आलं?
अगं शिव दादा.
अगं बाई, चालवा गाडी.
आ, धर इथं, याला धर, याला धर, याला धर, याला धर, याला.
वीरा, वीरा कोण आलं ग? कोण आलं? ए वीरू, कोण आलं?
हा.
नाही नाही,
दि- दीदीला धरू राय पडन खाली. दीदीला दीदीला धरू राय पडन बरं का, मी धरणार नाही, तुझं लक्ष राहू दे.
ये ये ये.
तो बघ कसं बात आहे.
पाठीमागून पकडून ठेवा.
धर बरं,
बॅग पकड,
अयो, लयच भारी बसले दोघं जण.
धर विरूल धर.
Double sheet.
Double seat धरू रे विरूला.
तिला हात लावता तुम्ही. तिला हात लावल्या.
पाय अडकन बरं का दाजी खाली.
ओ घे ना तू पाय.
ऐक ना, ते एक जोक नाही का?
अं,
एक रील
तोंड तर पाय.
हे ती बाई कशी हसती जशी ती गाडीचा.
का, त्या पोराचा पाय अडकतो, ते ऊ करता बाबू ऊ करता, पाहतच नाही पाय अडकायला का त्याला त्याचा पप्पाच पप्पा सोबत रील्स काढ ना त्यांचा रील्स.
अयो एक्सप्रेशन बा, रस्त्याला आले बाबा गाडीला. ट्रॅफिक आलं, ट्रॅफिक.
आण नाही इकडे मोबाईल.
सगळे उठल्या उठल्या बिझी होतात वीरामध्ये. आहे ना वीरा?
हा ना, कशी गाडी चालवली ना आपण.
वीरा पण आताच उठली. हाय वीरू, बड्डे कधी आहे तुझा?
उद्या बर्थडे.
उद्या बड्डे आहे ना, बड्डेला बोला सगळ्यांना.
तसं मग एक दिवस मायनस झाला का? एकोणतीसच्या ऐवजी एक तारीख आलेली.
हा ना, एक दिवस महिनाच झाला.
एक दिवस मागच झाला, दोन तारखेला बर्थडे.
हा, एक दिवस महिन्यात.
लवकर बर्थडे ऍडमिट झाले तो दिवसच नाही आला.
जर खरंच विरा तुझ्या, हा ना, काय रे सब क्लिप ब्लिप नाही ते मग नका काढायची तिची, घे इकडे तिची नका घेत काढू.
<laughs> तो आता डायरेक्ट दोन वर्षांनी अजून.
चल
मला असं म्हणायलाच नाही का मी मागच्या वर्षी या दिवशी ऍडमिट
का ग? मागच्या वर्षी हा ना, तीन वर्षांनी म्हणावं लागेल, तीन वर्षापूर्वी.
तीन वर्षांनी म्हणाल मी मागच्या वर्षी मी या वर्षी ऍडमिट झाले डिलिव्हरीसाठी ह्या तारखेला.
यशा यश
पाहिजे दात दात पाय, दात पाय तिच्या.
हा ना, खरं सांगायचं असलं कसं सांगायचं? असं सांगावं लागेल, मागच्या वर्षी एकोणतीस तारखेला ऍडमिट झालं होतं.
इथं चालू नख काढायचं काम. नख काढेल की शांत बसती ना.
हा, आज बसलेली.
काय बोला त्या आज कस काय बसन.
काय माहिती.
तर आता आम्ही निघालेलो आहे गावात. गावातल्या घरी जायचं आहे, थोडीशी शॉपिंग पण करायची मला. उद्या बड्डे आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडं काहीतरी घ्यावं. आणि मम्मीकडं कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्या पण बघायच्या आहे. कारण मी एक साडी आणलेली आहे, पण माझा थोडा प्लॅन बदलला आहे, थोडी वेगळी घालावं म्हटलं. पण बघू, आवडली तर मम्मीची घालीन, नाही तर मग माझी माझीच घालीन साडी. अनुष्का इथंच थांबणार आहे, तिचं अजून काहीच आवरलेलं नाहीये. ती आजीच्या घरी आली का मस्त आराम करती. आणि रात्रीचा प्रँक व्हिडिओ आहे ना माई मावशीच्या ती काय अश्विनीच्या चॅनलवरती येणार आहे, त्याच्यात अनुष्काने ऍक्टिंग केलेली आहे. नक्की बघा कशी केली, कशी केला तर दाखव ग एखादा असा सीन दाखव थोडा.
ते सस्पेन्स ठेवावं लागतं जरा.
हा का? आणि ना अनुष्का आहे ना मस्त ऍक्टिंग करायला शिकली आहे आता, फक्त माझ्या व्हिडिओमध्ये करीत नाही जास्त.
बारा शेहेचाळीस झाले, माझा ब्रश पण नाही झाला.
अजून बाराशे चाळीस झाली, ब्रश पण नाही झालेला आहे. चला तर आम्ही निघतो, गावात जायचंय, सगळ्यांची तयारी झाली आहे. अनुष्का इथंच थांबती ती थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने ना जेवायचं.
आम्हा हा अमोल काकाला जेवायला वाढून दे, आणि आम्ही पण थोडं लगेचच येणार आहे. चला वीरा गावात चालली, वीराला गावात जायचं म्हणल्यावर लय मज्जा येते. सगळ्या निघाल्या बाई नटून थटून. आपल्या घरात बर्थडे असला तरी तोच गोंधळ आणि लग्न असलं तरी तसाच गोंधळ.
अजून कोणाचं लग्न नाही आलं.
अजून नाही कोणाचं आलं पण होऊ शकतं का ग?
आपल्या घरात पहिलं अनुचंच लग्न आहे.
आता मामाच्या मुलांचे लग्न येणार आहे आमाचे.
मामाच्या मुलांचे बरेचसे आता असून नातेवाईकांमध्ये आहे ना.
आता मामाच्या मुलांचे, चुलत्याच्या पोरांचे राहतील.
हम्म हा नातेवाईकांमध्ये
चुलत्याच्या पोरांच्या पोरांचे.
नाही का, चुलत्याच्या पोरांचेच राहिले अजून.
रोहित मामा.
रोहित मामा
हा हा हा.
भावाचेच राहिले अजून.
भावांचेच राहिले आपल्या अजून. हा आणि बाळूभाऊच्या पोरींचे राहतील. चला इकडं झाली घाई.
Bye bye.
Bye bye.
आता माझं घर.
ओ ही याच्यासाठी इथं थांबली पा.
ते ते आणलं का?
वीरू वीरा आम्ही कुठं बसलाय?
काय ग? हा, तिच्या कानातच नाही का? हा.
आ वीरू वीरू इकडे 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 बाय बाय कर म्हण, आम्ही चाललो फिरायला.
वीरा, वीरा.
वीरू तर लय भारी दिसती बाई आज. वीरू हिरोईन झाली.
हा,
बाबाच्या दुकानात आली, काय घ्यायचंय तुला आता?
आता घेतले का?
अयो आल्या आल्या, वा वा वा.
बरं का, माझ्या एवढं पिसाड का?
तू
हिला पण लागते.
हा.
हे तर पेप्सी वर आहे का? मी आले दुकानात आणि आल्या आल्या घेतली लस्सी. आय प्रियांका तुला घ्यायची का लस्सी?
तुझ्यातच हिस्सेदार आहे.
तू रात्री नाही तर हिस्सेदार झाली होती स्प्राईट प्यायला, आता पण का?
मला एवढा
मग मला पण तेवढंच खायचंय. चल ये, आपण दोघे घेऊ. मम्मी आली आहे इकडं, बांगड्याचं दुकान आहे शेजारी.
चल जाऊन येऊ, चल.
थांब ना जरा, मला लस्सी तर पिऊन दे. आणि इकडं सगळ्या ह्या बिल्डिंगी ज्या आहेत ना त्यामध्ये आता अतिक्रमण करणार आहे, अतिक्रमण काढणार
याला थोडी चार्जिंग लावू दे दाद्या.
अगं
अरे बा.
आहे.
वीराकडे बघा ना, तिला तिला शिक दे फेकून शिक. ए, ए.
Bye bye bye.
सामान फेकले का?
हा, ये घे.
ती सारी अंगावर साडू राहिली.
अगं फुटेल ती सगळ्या अंगावर गोळ राहील.
हा काय ए दादू, एवढी चार्जिंग लावून
चल लस्सी प्यायची ना तुला?
काय?
शेट कोणी बड्डेला या म्हणा.
मग बाबांनी निरोप आधीच दिला आम्हाला.
दिला ना?
हा.
बांगड्या तुमच्या घरी आहे दुकान? आम्हाला बांगड्या घ्यायच्या, थांबा ना.
बंद केलं का हो? बंद केलं
काय?
संपलं मामा,
बांगडीचं दुकान?
नाही नाही, चालू आहे.
संपलं.
फक्त एवढं देऊन आलो.
हा या तर. शिवांश, कशी लागते लस्सी? कशी लागते रे?
छान.
छान लागते. हं, घरून जेवण करून आलता का तू?
मम्मी, तुला दोन रुपयाची लस्सी प्यायची का?
हा,
लस्सी प्यायची का दोन रुपयाची?
दोन रुपयाची लस्सी नको मला, नाही प्यायची दोन रुपयाची लस्सी. आयशू
पप्पाला म्हणा ते साई कदंबा लस लस्सीवाले ना, साई का
होय, वीरा अशी सांगू राहील तसं वीराला काहीच दिलं नाही दुकानात आल्यापासून मावशीने.
मग काय ते काय ते लाकडात चमचा खाती.
पाय लाकडा चमचा खाऊ राहिलं लेकरू, काही दिलं नाही गो.
ए दादू, पाणी दे रे.
पाहते बाई ना पाठी, काही दिलं नाही वीरू तुला मावशीने, आजीनी मावशीने काही दिलं नाही तुला, लस्सी नाही
इकडं पाहायला यायचं. कॅमेरा दिसून
ए दाद्या, इकडे.
दिली.
एवढी कुठं लाडकी पोरगी बाई.
इथं बस फाड केला ते पान.
बाई, आपल्याला काही दिलं रे.
काय पुसायचंय?
ती काय ते हातावर काय केलं तुझ्या हातू का आला?
तू चालला ना घरी आजीकडं?
काय काय नाही घरी इकडे.
म्हणजे चालू
मॅडम चालू झाले
तो पोरगा रे घरी दारी आहे. घरी दारी जायचं तर तसंच आहे.
चालू नाही, ते पोरच उरलेला.
ते सारखेच.
हो दादू, हे बघ, हिला
ए दे रे हिला दे.
तर आम्ही आता आलेलो आहे गावात
प्यायचंय. लय गार आहे काय नो.
आणि कोणी ए लई
ताईला.
ही दुसरं दे ना, ही दुसरी दे नाही का
थंड नाही, दुसरं दे ना
करायची
नॉर्मल दे इकडून एक.
नॉर्मल ते एखादी सर.
ही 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 दादू, हे काय बॉक्स आहे?
वीराच्या पिंपरीच्या आजीने ना वीराला गिफ्ट दिलं ते आज द्यायचं आहे ना.
मम्मी
अ?
फायनली आले मी ह्या घरात.
या तुमच्या घरी
किती दिवसाची यायचं होतं मला इथं. मला हे
पोरींला एवढ्या बंगल्यात तरी इकडे यायची हौस.
पप्पा तर दिवसभर तर रात्री झोपायला तिकडे येते, दिवसा येतच थांबत आहे.
मला लय आवडतं बाई इथं यायला. सगळं आहे तसंच आहे बरं का. ओके चकाचक, सामानच तिकडं नेलं नाही.
इथले सामानच तिकडं नेल नाही.
पप्पा कसं आहे मग?
एकदम भारी.
हा ना, पप्पाची मजा आहे आज, पोरी आल्या म्हणल्यावर.
काय
आता सत येऊ राहिले ना.
हा, पप्पाची लाडकी लेक येऊ राहिली ग.
जा व्हील्स घेऊन.
हं? पप्पा वाट पाहू राहिले लाडक्या लेकीची.
मलाच म्हणलं बाई, तुला आता पाचशे रुपये देईन बरं का.
पहिल्यापासूनची जागा फिक्स धरली बाई तिने.
तू बिस्किट कुठं ठेवले?
असं तिथं कुठं शोकेशवर ठेवले असतील घरात, दुकानातच ठेवून आलते.
बिस्किट कुठं ठेवले? बिस्किट वय घेऊन ये आणि मला व्हील्स आणा, व्हील्स आण मला.
आय मला पण आण बर का कुरकुरे.
या हा यश दादाला सांग मला व्हील्स दे पाठवून.
प्रियांका दीदी फिक्स जागेवर बसली.
आणि माय मावशी म्हणा
ही माय फिक्स जागा राहील.
माई इथं खाली लोळायची जागा आहे, मी आता थोडी लोळणार आहे.
लोला मग खरंच भारी वाटत का?
हा भारी आहे असं, तिकडं भारीच आहे पण असं.
म्हणजे तिकडं तर भारीच वाटत ते आई आलिशान आहे, पण असं नाही का मेमरीज
हा पण इथं मेमरीज आपले सगळ्या लहानपणापासूनच्या मेमरीज इथंच आहे ना.
लहानपणापासून इथंच राहिलेलो
मला तर त्या दिवशी हे घर स्वप्नात पण आलं होतं.
ते म्हणत असं सुरकाताई लय जाळे झाले, तू ये साफसफाई करायला असं म्हणलं असं.
कधी येते भेटायला? लय जाळा. मग मम्मी आवडते.
म्हणजे मम्मी तसं आवरून ठेवते बरं का.
दोन आहे आणि हा तो एक आहे.
आम्ही आलोय आता बांगड्या बघायला.
हे होईल का ग?
बांगड्या बघायला. हा तो पण होईल.
पण तो डार्कच होईल आहे ना?
हा पण हा फिक्का वाटन, तो डार्क होईल. अगं या नको घेऊ तिथे, हे एवढं भारी नाही राहत.
वेलवेट आहे तो, मेटल वेलवेट.
वेलवेट आहे.
ते लगेच खराब होतं.
हम्म या काचीच्या पाय काय नाही झालं तर आपण बदलून नेऊ ना, पापाकडे देऊन टाकू.
हम्म
शेवटी काय करते पाहिजे.
हम्म
हे बघा असा कलर.
हा बरं, माझ्या हाताला
बांगड्या मला कोणत्या घेऊ?
मग
एक घालून बघते.
त्याच्यामध्ये तुम्हाला साईज
साईज पाय तुला येते का?
येते ना.
हम्म
किती किती घ्यायच्या राहत्या?
तुला किती आवडत तेवढे घे.
सहा सहा एका हातात
मी एक एक डझन घेणार आहे.
एक एक डझन म्हणजे दोन.
दोन डझन.
हे जरा टुपकी
हा ते देते ना पाहून, तू साईज पाय फक्त.
हे बसते साईज
गसते ना?
हम्म.
का दिल्ली वाटते बघ बरं.
नाही, मापत आहे.
तुम्ही आता इकडं दुकान टाकलं का?
हम्म.
पहिलं तिकडं होतं ना ते शेजारी, वरती होतं का?
हा, वरती होतो ना. हम्म.
काय केलं?
एक काम कर, आता दुकान मध्ये ठेवा आणि पप्पाला म्हणा परत नेऊन दे.
नारळ नारळ पाहिजे आणि त्याला म्हणता जावा.
बस.
आई बरं आहे का आता? बरं वाटत का?
हा.
ती म्हणती बरं वाटत का?
आईला ऐकायलाच नाही येत वाटतं.
हा बाबा, गेल्याचं चांगलं आहे, गेल्याचं चांगलं मावायचं आनंद आहे बा.
हा ना, हा ना.
तू आली, हा बरं झाली बाई आली,
हा,
बयो
लय दिवसांनी भेटली.
बरं झाली.
ती लय लांब आहे ना, येणंच होत
हा
हा ना, डायरेक्ट दिवाळीच्या नंतर आता
नाही तिचं.
भेटलीच नाही किती ती गाठच
तर.
हा
हा, लय गाठच नाही.
गाठच
ये मग काय करू?
चांगलं नको
नको
बाब तिथे ठेव, प- पप्पाला सांगन द्यायला नंतर.
मग पप्पा दे.
ये खाली
हम्म.
याला विचारलं जाते ना.
हा हा, तो गेला होता मिरगावला.
यो आलता, हा आलता, हा आलता, हा.
तो थोडा आलता.
हा
मिरगावलाच गेलता तो.
अगं हा आलता. आईने याला विचारलं तुम्ही आले का सगळे?
हा का हे? हा हा.
मला शिवरात्री मला काय माहित, मला शिवरात्री आल्यास
थोडं मागून काढ ना, लांबून, थोडं लांब.
नाही म-
आणतो तोय शिरकला आणतो
नाही म्हणलं मग श्रीखंड नेऊन द्या, ते तिखट राहील म्हणलं फराळाचं.
आधी. मग एवढं एवढं खावा लय लागलं.
अहो ते तुम्हाला ना आता ते तोंड आलेलं आहे ना जास्त, त्याच्यामुळं.
हा मग डॉक्टर ना डॉक्टर ना
हा बरं झालं.
नाही
हा
आईला बड्डेला सांगितलंय, पण आई म्हणते आता मला उठता बसता नाही.
अगं आई म्हणते मला बसता येणार नाही, आहे का नाही?
हा
हिम्मत नाही राहत, हिम्मत.
हा
उचलून येतो.
हा
हा ना. चला मग बड्डेच्या इकडे चालेल बड्डेचं
ते आता सगळे राहतील.
अक्षाला असा आवाज येते.
आमंत्रण. मीरा बड्डेचं आमंत्रण सांगायला आली काय त्या बहिणीला?
हा, चाललं.
तेव्हा तिला सांग बड्डेला ये म्हणा, उद्या लवकर ये.
बड्डेला ये म्हणा, बड्डेला ये. चिवडे खवडे.
दादा शाळेत गेला काय?
तुमचे लवकर पडत होते का?
नाही नाही, आता मम्मी इथं आहे ना, मम्मीच्या साड्या इथंच आहे ना मम्मी.
माहितीच बसून राहील ते तिकडे साड्या.
माय दुकानला राखा नाही.
सोडी ना ती.
हनुमान वीरू, I Veeru, वीराने बघायची
मी देतो ना परत तुला. बरं सोडी
काहीतरी घ्या ना.
आईस्क्रीम खाली.
नाहीस तिथं.
पप्पा अजून दोन यायचे म्हणलं, अजून दोन यायचे.
हा बरं तरी मा- रानात राहिली गेले म्हणून बरं झालं.
<laughs>
आणि फिक्सिंग गेला फेकून. तुम्हाला म्हणलं हात घ्या.
जा दे, मारू दे.
घे ना घेईन.
ते पडून गेलं तिच्या हातातून, फेकून कायच पडून गेलं ते, सटकून गेलं त्याच्यात.
पोरगी वाढ आहे. गेलं गेलं पडून खाली. गेला की एक आता काय कागद.
कागदच राहिला फक्त, गेलं ते तोंड पाहिलं का तिचं. जाऊ दे. तर आहे ना आता आम्ही थांबलोय, बाकीचे सगळेजण गेले घरी आणि आम्ही सपनाचा ब्लाऊज शोधित होतो. तर एवढा पसारा करून ठेवलाय. सपनाच्या एका साडीवरचा ब्लाऊज इथंच राहिला होता आणि मला पण साडी शोधली इथं घालायला, पण मी बघन घरी जाऊन कोणती पण घालू शकते. तर मम्मी ही साडी घालणार आहे. भारी ही साडी, मला आवडते अशा साड्या. घ्या सपना मॅडमचे ब्लाऊज पीस सगळे इथंच आहे का?
येच बाई सगळे काही सांगत.
हा ना, करा मग गोळा. सगळे गेले पुढं, आता आम्हाला हे आवरून जायचंय घरी. घरी पण भरपूर काम पडलंय.
तर टेन्शन आलं बाई, सापडतं का नाही एवढं तर.
<laughs> आणि मम्मीला टेन्शन आलं तर सपनाचं ब्लाऊज सापडतं का नाही साडीवरचं.
बाई आता तू सांग, हे ब्लाऊज पीस मी शिवायला कधी येऊ?
आता कधी येशील? जेव्हा यायचं तेव्हा या आता मग काय. तर मला पण मी ना
हे बघ, हे पण स्वप्नाच आहे.
ते पण सपनाचंच आहे का? सपनाचे सगळे ब्लाऊज पीस आहे इथं. तर आहे ना या दोन मधून मी एक घालणार आहे. दिवसभर मालाच्याच गाड्या चालू आहे, त्याच्यामुळं काय
आता हे किती आता किती घेतले चोवीसशे ना.
दिवसभर पप्पाच्या दुकानमध्ये
आठ दोन सोळा.
माल माल माल, त्याच्यामुळं.
माल माल माल.
बाराशे.
बंद पाव नाही का आज?
बंद पाव नाही का?
नाही, लादी पाव लादी.
ला गादी पाव म्हणजे कसे?
लादी पाव ते बेकरीत भेटायचे ते नको
ते का ते नको ना, ते नाही घ्यायचे ना.
दोन घेऊन जा.
पाहू आता.
डोनेट, हे हे डोनेट घे ना, हे छान असतं.
घे मग एक.
एक पाकिट देऊन टाक आपल्याला पोरांना, खातील बरोबर.
हम्म. चल.
हाच चांगला वाटतं आहे ना ग?
मी हा घेतलाय मिक्स करून.
आहे ना? धरा, हेच धरा मला.
तुला हेच घेते का?
हम्म.
काय करायचंय?
मी तोच घेतलाय, पण माझी डिझाईन तीच वाटतं.
ठीक आहे.
तीच आहे.
तुला घ्या घ्यायचे बांगड्या चढ उतरीच्या
घे ना प्लेन घे नाही तर साधं.
पाय बरं छान.
छान वाटतं ना?
हा, हेच छान वाटत आहे. काही नाही, हेच घेतलं.
कोणत्या? नाही तिला हे आवडलंय मम्मी नको मग त्याच्या नाही या
नाही नाही नाही, त्या
हाच हाच तोच घेतला मी.
त्याचे मी पण त्याच घेतलंय.